नमस्कार सोलापूरकरांनो, आज बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या पुतळ्यास प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले व जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा कार्यालयीन सचिव शिलवंत काळे, शहर प्रभारी सुहास सुरवसे, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, देवा उगडे, शशिकांत तळमोहिते, महेंद्र कांबळे, सचिन इंगळे, प्रमोद राऊत, अंबादास तुपसाकरे, सावळा उडानशिव, सुनील गायकवाड आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
विषयी बाबासाहेब म्हणाले की ब्राह्मणेतर समाजाचे आदर्श महात्मा फुलेच होते. आम्ही सर्वजण त्यांच्याच तत्वज्ञानाने पुढे जात होतो. कालांतराने काहीजण हिंदू महासभाकडे व काँग्रेसकडे उष्टे खाण्यासाठी गेले. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीही आपल्याला फुलेंचं तत्वज्ञान घेऊनच पुढे जायचं आहे. तोच धागा पकडून बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब म्हणाले की फुलेने सुरू केलेलं आंदोलन आपल्याला यापुढे हजारो वर्ष चालवायचं आहे. त्यामुळेच बहुजन समाज पार्टी म्हणते, फुले के सम्मान में
बी एस पी मैदान में,
फुले आपका मिशन अधुरा,
बी एस पी करेगी पूरा.
आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचं आंदोलन गतिमान करून त्यात सातत्य ठेवण्याचा हीच त्यांना आदरांजली देतो. जय भीम, जय भारत.
फुले यांचा स्मृतिदिन असून या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सोलापूर शहर जिल्ह्याच्या त्यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. क्रांतिबा फुलेंचं कार्य इतिहासामध्ये पाहिलं तर येणाऱ्या शेकडो पिढ्यांना ते मार्गदर्शक असं ठरणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या देशामध्ये जातीवाद संपवून समतामूलक समाजाची निर्मिती करण्याचं काम बाबासाहेबांनी त्यांच्या अथक प्रयत्नातून केलं आणि या काळामध्ये महात्मा फुल्यांनी सामाजिक रूढी आणि व्यवस्था परंपरेच्या विरोधामध्ये जो लढा दिलेला आहे तो इतिहासामध्ये या लढ्याला तोड नाही. त्यामुळं महात्मा फुलेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर येणाऱ्या पिढीनं आणि वर्तमानातल्या पिढीनं सुद्धा त्यांचं कार्य, त्यांची विचारधारा आणि त्यांचं विशेषतः सामाजिक योगदान, समतेतलं योगदान हे लक्षात घेऊन सर्वांनी वाटचाल केली तर खऱ्या अर्थाने एक विकसित भारत विकसित भारत आणि एक विकसित समाज तयार झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा या दिनाच्या निमित्तानं क्रांतिबा फुलेंना आम्ही कोटी कोटी वंदन करीत आहोत. जय भीम, जय भारत.